होणार आहे आपल्या देशामध्ये मला एकोणीस तारखेपासून आहे अनेक लोकांनी मला फोन केलेले आहेत मेसेज केलेले आहेत काही भाजपचे पण असे नेते आहेत ज्यांनी मला मेसेज केलेले आहेत ज्यांना आश्चर्य वाटतंय की नक्की आपल्या देशात काय आहे आणि म्हणून विषय फार सोपा आहे कुठचीही भूमिका घेण्याच्या आधी आणि या देशात हा खेळ झाला पाहिजे नाही झालं पाहिजे ह्याच्यात मी आता जाणारच नाही आहे कारण पुढचा प्रश्न आपला तो असेल मला मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स म्हणजे परराष्ट्र जे, जे मंत्रालय आहे त्यांच्याकडून थोडी माहिती पाहिजे की खरोखर गेल्या दोन महिन्यांमध्ये मा बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झालेत की नाही झालेत कारण मला आठवतं जेव्हा बांगलादेशमध्ये कू झाला तिथून हसीना इथे आल्या देशात आपल्या तेव्हा त्याच बातमीसोबत अनेक न्यूज चॅनल्सनी असेल अनेक सोशल मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल ऑल आयज ऑन बांगलादेशी हिंदूज असं एक इंस्टाग्रामवर चाललं होतं तिथे हिंदूंवर केवढे अत्याचार चालू आहेत हो मंदिरं तोडली जात आहेत कुठच्या मूर्त्या तोडल्या जात आहेत लहान मुलांवर अत्याचार होत आहेत ह्या सगळ्या बातम्या ज्या आहेत व्हॉट्सॲपच्या मार्फत असेल सोशल मीडियाच्या मार्फत असेल ह्या पसर पसरवल्या जात होत्या एवढंच काय तर काही काही ठिकाणी दंगली देखील घडवण्याचा प्रयत्न भाजपचे जे काही चहिते असतील किंवा त्यांचे स्वतःचे जे तथाकथित हिंदुत्ववादी असतील आपल्या देशातल्या हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला का तर बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतो आहे तसंच पाच वर्षापूर्वी मला वाटतं सी ए एन आर सी त्यावेळी देखील बांगलादेशमधल्या दे हिंदूंवर अत्याचार होतो आहे म्हणून हे सगळं घडवत आलं होतं आणि हे सगळं झाल्यानंतर धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्र सरकार भाजपचं बी सी सी आय भाजपचं आणि जी भाजप आणि जी भाजपची सोशल मीडिया इकोसिस्टम होती जी आम्हाला सांगत होती की बांगलादेशमधल्या हिंदूंवर अत्याचार होतो आहे तेच बी सी सी आहे भाजपचं किंवा भाजप प्रणित बी सी सी आहे आता एकोणीस तारखेपासून वाटतं दोन टेस्ट आणि तीन टी ट्वेंटी या बांगलादेशबरोबर खेळणार आहे म्हणजे नक्की आम्ही समजायचं तरी काय की जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा भाजपला हिंदुत्व आठवतं आणि आम्ही हिंदू आठवतो आम्ही जे हिंदू आहोत आमचा वापर फक्त हे निवडणुकींसाठी केला जातो भाजपकडून असं समजायचं का कारण आपण जर ह्या ट्विटला रिस्पॉन्स पाहिलं आणि जे खरोखर भाजपचे देखील कार्यकर्ते आहेत ते देखील जरा हैराणीत आहेत की नक्की आम्ही बोलायचं तरी आणि मी विचारतो तुम्ही नक्की तुमच्यावर काय मजबुरी आहे की तुम्ही प्रश्न नाही विचारू शकत आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी एमई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सना खरोखर विचारणं माझं एक uh, कर्तव्य समजतो की गेल्या दोन महिन्यांमध्ये बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झाले आहेत की नाही आहेत हे एमईएने आम्हाला उत्तर द्यावं आय हॅव विन रिटन एनी लेटर टू ए आय हॅव ट्विटेड टू दॅम आय हॅव टॅक द ट्विट बिकॉज एनी विच वीज आय डोंट एक्सपेक्ट अ रिस्पॉन्स Uh, generally, when a minister of this BJP government is asked something, they're asked to, for, uh, asked to, you know, ask for forgiveness, asked to apologize. So, if you saw that with Nirmala Sitharaman ji uh, the other day in Coimbatore, or yesterday with a journalist with the Home Minister. So, there are no answers expected, but at least in this case, where the social media ecosystem of the BJP has propagated this view that Hindus in Bangladesh have faced attacks आय वुड वॉन्ट टू नो फ्रॉम द मिनिस्ट्री ऑफ एक्स्टर्नल अफेअर्स वेदर दिस इज ट्रू ऑर नॉट इफ इट इज ट्रू इफ इट इज ट्रू दॅट हिंदूज इन बांग्लादेश आर फेसिंग अट्रॉसिटीज अटॅक्स इनजस्टिस दे बीजेपी गव्हर्नमेंट इन द युनियन कॅबिनेट अलाविंग द बी सी सी आय टू प्ले क्रिकेट विथ बांगलादेश माझी मागणी काही नाही माझी मागणी बिलकुल नाही माझी मागणी एवढीच आहे की केंद्र सरकारने याच्यावर स्पष्टता द्यावी तुम्ही माझं जर ट्विट पाहिलं तर मी स्पष्ट कुठे हे विचारलंच नाही मी एवढंच विचारतोय की हिंदूंवर अत्याचार झालेत की नाही कारण जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा आपल्याच देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आपल्याच देशामध्ये हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आपल्या सर्वांच्याच फोनवर आलं असेल की बांगलादेश हिंदूंवर अत्याचार होतोय हे जर खरं असेल तर मग आपण क्रिकेट त्यांच्यावर का खेळतोय आणि नसेल तसं भाजपने सांगावं कि को मैंने जो ट्वीट किया है वो बात स्पष्ट है मैंने जो मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स है है उनसे एक सवाल पूछा है कि सही में में बांग्लादेश हिंदुओं पे अत्याचार हुए हैं या नहीं क्योंकि पिछले दो महीनों में जब से ये कुआ हुआ है बांग्लादेश में हमने काफी सारे न्यूज देखे हैं काफी सारे चैनल्स पे देखा है काफी सारे सोशल मीडिया सोशल मीडिया के मीडियम्स पे देखा है कि जो हिंदू है बांग्लादेश में उन उनपे अत्याचार हो रहे हैं उन पर अटैक्स होते जा रहे हैं और अगर ये बात सही है तो फिर बीसी उनके साथ क्रिकेट क्यों खेल रही है अगर गलत है तो फिर क्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स हमें स्पष्टता देगा एक क्लैरिटी देगा कि हिंदुओं पर अत्याचार नहीं हो रहे और बात यही होती है कि अगर हिंदुओं पर अत्याचार बांग्लादेश में हो रहे हैं और बीसीसी उनके साथ क्रिकेट खेलने जा रही है तो फिर हम हिंदुओं का उपयोग सिर्फ भाजपा चुनाव के दरमियान करती है क्या ये भी भाजपा ने स्पष्ट करना चाहिए क्योंकि भाजपा का हिंदुत्व ये चुनावी हिंदुत्व है होता। जो होता। था था। मला वाटतं आपण पाहिलं असेल त्यावेळी ठामपणे आमची भूमिका होती की अतिरेकी हमले जे होतात ते पाकिस्तानमधून होत आहेत आणि आपलं त्यांच्यासोबत क्रिकेट नाही झालं पाहिजे त्यानंतर एचं सरकार असताना देखील देखील क्रिकेट होऊ दिलं नव्हतं पण आता आपण पाहतोय भाजपकडूनच आम्हाला समजतय की हिंदूंवर अत्याचार होतात त्याच्यावर स्पष्टता तर आली पाहिजे होतात की नाही होत एक स्पष्ट करा आणि होत असतील मग आपण क्रिकेट का खेळतोय आणि भाजप प्रणित जे स्वतःला तथाकथित हिंदुत्ववादी सरकार समजतात त्यांना हे मान्य आहे का भाजपचे नेते नाही मान्य आहे का की काय अशी मजबुरी आहे की आपण कुठेही काही बोलू शकत नाही माझी भूमिका नाही माझी माझा माझा पहिला प्रश्न आहे की हिंदूंवर अत्याचार होत आहेत की नाही हे केंद्र सरकारने सांगावं मग बीसीसीआय मध्ये कोण आहेत भाजपचे नाही इस ना पहिला मला त्यांच्याकडून स्पष्टता येऊ द्या त्यांच्याकडून प्रेस कॉन्फरन्स होऊ द्या एक तर होम मिनिस्ट्री कडून होऊ द्या ना तर एमई कडून होऊ द्या की हिंदूंवर अत्याचार होत आहेत की नाही होत हे तर स्पष्ट होत्या ना कारण आपण सगळ्यांनी सोशल मीडियावर पाहिलेलं आहे की होत असं भाजपच्याच इकोसिस्टम मधून आम्हाला समजत होतं मग आता तरी सांगा की होत आहेत की नाही होत आहेत हरीश मांडवीकर हा हा गुन्हा झालेला आहे आपल्याला आठवत असेल एका नऊ वर्षाच्या मुलीवर देखील नागपूरमध्ये कारण आपल्या राज्यामध्ये हे सगळं होत असताना घटनाबाह्य मुख्यमंत्री स्वतःच्या बंगल्यावर बॉलिवूडचे स्टार्स बोलत होते ऍक्टर्स बोलत होते त्यांच्या सोबत गप्पा मारत होते पण ह्या विषयांसाठी वेळ नाहीये आणि मग मी परवा जो विचारला पुण्यात प्रश्न पुण्यात परत एकदा गोळीबार झाल्यानंतर की महाराष्ट्राला गृहमंत्री आहेत की नाही पण ह्याच मी विचारतो ना महाराष्ट्रात गृहमंत्री आहेत की नाही आणि मग मुख्यमंत्री जेव्हा तारकांबरोबर सीताराम बरोबर असतात तेव्हा मग राज्याचं कोण बघणार कारण त्यांनी तर प्रशासन सोडून दिलेलं सगळं नाही आता मला वाटतं कपिल शर्मा शो हे इलेक्शन कमिशन चालवायला लागणार आहे कारण एका बाजूला जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्राची निवडणूक घेऊ शकत नाहीत जम्मू काश्मीरमध्ये फेस फेस मध्ये सिक्युरिटी सिच्युएशन ठीक नाही दोन वर्षात राज्यात आमच्या तीस शहरांमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका नाही झाल्यात आणि वन नेशन वन पोल बद्दल बोलतात तर मला कपिल शर्मा शोवर आपले निवडणूक आयोग चे आयुक्त येणार आहेत नाही मग केंद्र सरकारचं काय परत निवडणुका घेणार म्हणून मी सांगतो ना की कुठेही स्पष्टता नाही आहे त्यांनी जे काल आणि आज कॅबिनेटमध्ये मंजूर केले वन नेशन वन पोल निवडणुका लांबवत आहेत निवडणुका लवकर घेणार मुळात त्यांना निवडणुका घेण्याची हिम्मतच नाही आणि मग वन नेशन वन पोलचं हे बोलतात याचा अर्थ दोन पर्यंत अनेक सरकार हे पुढे extend होऊ शकतात. आपल्या राज्यातही extend करण्याचा हा डाव आपल्याला कारण भाजपला हे शंभर टक्के माहित आहे की सगळ्या निवडणुका भाजप हरत आहे. हरियाणा हरणार, जम्मू काश्मीर हरणार, महाराष्ट्र हरणार, झारखंड हरणार, दिल्लीत तर हरणार हरणार मग हरायचंच नाही म्हणून निवडणूकच घ्यायच्या नाहीत हे भाजपचं डाव आहे आणि हेच आम्ही सतत सांगतोय की हे लोकशाहीला हानिकारक आहे.

ने है और में ये जाएगा। बिल्कुल जो भाजपा चुनाव नहीं ले सकती, जो हमारे में शहरों में नहीं ले सकती। आ, वो ही अभी वन नेशन वन पोल के बारे में बात कर रही है तो जोक हो गया आपकी पार्टी का क्या जोक हमारी पार्टी का स्टैंड हमारा क्लियर है कि इन्होंने बात किससे पहले पूछे फिर वन नेशन वन पोल जो चुनाव आयोग भाजपा के ऑफिस से जो चलता है भाजपा के दफ्तर से जो चलता है उन्हें चार राज्यों में चुनाव लेने की अनुमति नहीं है भाजपा से तो वो क्या वन नेशन वन पोल करेगी भाजपा तो डरती है पोल्स को लेकिन इस के साथ आप की नहीं ऐसे आइडियाज तो काफी सारे आए अच्छे दिन की आइडिया थी पंद्रह लाख की आइडिया थी बहुत सारी आइडियाज थी तो I think One Nation One Poll is a joke as of now because uh, the Union Cabinet has approved the One Nation One Poll proposal. However, they cannot hold simultaneous polls in four states. If you see Haryana and Jammu Kashmir have been announced, but what about Maharashtra and Jharkhand? Delhi wants to go for polls, but sources say that they cannot hold polls as of now. So, an election commission that has no capacity to hold simultaneous polls in four states is now talking about One Nation One Poll. Is it even possible? Maharashtra has pending elections for municipal corporations for the past two years. बीजेपी स्केड ऑफ होल्डिंग पेंडिंग इलेक्शन फॉर द नेक्स्ट इयर्स मला वाटतं परत एकदा मी सगळ्यांना आपल्याला मेन मुद्द्यावर खेचून आणतो कारण हा विषय महत्त्वाचा आहे दोन दिवसात हे टेस्ट मॅचेस होतील आपण बी सी सी आय कोण चालवतं आय सी सी आता कोण चालवतं ह्याच्यावर पण थोडं लक्ष घालणं गरजेचं आहे आणि पुन्हा एकदा भाजपाला असेल किंवा परराष्ट्र मंत्र्यांना असेल हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे की खरोखर बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झालेत की नाही झाले असतील तर मग आपण बांगलादेशसोबत त्याच बांगलादेशसोबत क्रिकेट का खेळत आहोत आणि झाले नसतील तर मग हा प्रचार थांबवणार का झाले असतील किंवा नसतील हे जरी दोन्ही गोष्टी असतील तरी बांगलादेशवर आपण क्रिकेट खेळू शकतोय पण आपल्याच देशामध्ये भाजपा आपल्या दोन धर्मांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतं हे भाजपचं निवडणुकीपूर्वीचं आणि निवडणुकीपुरत्याचं हिंदू हिंदुत्व आहे ते स्पष्ट झालं भाजपचे लोक जे बसलेत खेळामध्ये ते कोण आहेत मग ते बाहेरचे आहेत धन्यवाद